पायमल्ली करण्याचा असेल, या सरकारच्या वतीने नेहमी होत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून परभणीमध्ये जो प्रकार झाला, तिथे आपल्या संविधानाच्या प्रतीची विटंबना झाली आणि त्यानंतर जो आगडोंब उसळला, सगळा आपला समाज रस्त्यावर उतरला आणि सरकारचं काम होतं की हे आंदोलन कशा पद्धतीने हँडल करायचं. परंतु सरकारी अनास्था एवढी वाईट आहे या सरकारची की या सरकारने आपल्या लोकांच्या घराघरात घुसून सगळ्यांना, ज्याला आपण कोम्बिंग ऑपरेशन म्हणतो, घराघरात घुसून लोकांना जेलमध्ये टाकले.
नाश्ता वगैरे?
त्याचाच एक परिपाक म्हणून आपला एक समाजाचा युवक, हा युवक राहतो त्याचं पुण्याला राहतो, पण तो परभणीला लॉ करण्यासाठी परीक्षा होती लॉची, त्या परीक्षेला तो आलेला.
माझी पण, आम्ही पण सकाळी कोर्टातच होतो ना. मोर्चाची तारीख होती ना ती आमची. हम्म.
बघा, हा हा गुण हा अत्याचार आपल्या मुलांवर पण होऊ शकतो. फक्त यांची क्रोनॉलॉजी लक्षात घ्या की परीक्षेसाठी आलेला मुलगा या कोम्बिंग ऑपरेशन मध्ये त्याला आत टाकले जातं, एवढी मारहाण केली जाते की त्याचा जीव जातो. असं समजा की आपलं मूल तिथे आहे, तरुण मुलगा, बावीस तेवीस चोवीस वर्षाचा मुलगा, आणि आत टाकल्यानंतर पुढचा घटनाक्रम बघा, त्याचा मृत्यू होतो, त्याच्या कुटुंबाला माहित नसतं. कुटुंबाला एक फोन जातो की तुमचा मुलगा मुलाला हार्ट अटॅक आलाय आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलाय. कुठे? औरंगाबादमध्ये. तिथे त्याचे आई वडील जेव्हा जातात तेव्हा त्याला बघितलं जातं, त्याच्या संपूर्ण अंगावर जखमा असतात, मारल्याच्या खुणा आहेत. त्या आई वडिलांना पोलिसांकडनं सांगितलं जातं की तुम्ही तुम्हाला आम्ही तुम्ही जास्त गवगवा करू नका, तुमच्या मुलाचा मृत्यू हार्ट अटॅकने झालेला आहे, तुमच्या मुलाला तुमच्या घरातल्या एका व्यक्तीला आम्ही नोकरी देतो तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट सांगितली, तुम्ही वाचलाय किंवा नाही मला माहित नाही, दुसरी गोष्ट सांगितली की तुमच्या मुलाचा प्रेत तुमच्या गावी घेऊन जा पुण्याला, कारण परभणीत जर आणला तर पुन्हा इथे काही परिस्थिती उद्भवू शकते. परंतु आपल्या लोकांनी त्या प्रसंगी एवढा मोठा धाडस दाखवलं आणि परभणीमध्ये त्यांचा अंतिम सरकार संस्कार करायला लावला जबरदस्ती शासनाला. आणि आपली आता वेळ आलेली आहे की ज्या ज्या वेळेला आपल्या मुलांवर अत्याचार होतील आपण उतरतो, पण या सरकारला आता पाच वर्ष आपल्याला हे पुन्हा सहन करायचं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. एवढं वर्ष आपण सहन केलं, जे जे यांच्या सोबत आहेत ते आज इथे आलेले आहेत, आम्हाला आनंद आहे की ते सोबत असतानाही त्यांचा निषेध करतात, हा निषेधार्ह तर आहेतच, परंतु त्या पलीकडे जाऊन अमित शहा नावाच्या माणसाने सगळ्यांनी ऐकलं कशा पद्धतीने आहे, पण यांना हे कळत नाही की तुम्ही जे स्वर्गाच्या गोष्टी सांगतात तो स्वर्ग आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच दिलेला आहे आणि हा फक्त आम्हाला नाही दिला तर इथल्या करोडो करोडो जनतेला दिलेला आहे. इथल्या करोडो महिलांना हिंदू कोड बिल आणून इथल्या महिलांना स्वर्ग इथे दिलेला आहे. इथे ओबीसी समाज असेल ज्यांना रिझर्वेशन मिळून त्यांना इथे स्वर्ग प्राप्त करतो. तर अशा व्यक्तीचा पण आपण सर्वांनी जाहीर निषेध व्हायलाच पाहिजे, पण त्यांनी राजीनामा दिला पाहिजे ही आमची स्पष्ट मागणी आहे. आणि फडणवीस सरकार जे आता या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की तो मनोरुग्ण होता. अरे तुम्ही काय डॉक्टर आहेत का?
तुम्ही काय तपासणी केलं का त्याची? जर मनोरुग्ण होता तर त्याने ते संविधानाच्याच प्रतीला का हात लावला? त्याने एखादी कार तोडायला पाहिजे होती, त्या रिक्षावर दगड मारायला पाहिजे होता, कोणातरी डोक्यात काहीतरी आणायला पाहिजे होतं. त्यांनी सगळे हे सगळं ठरवून आहे.
थोडंसं असं.
तर याचा निषेध आपण इथे करतो. आणि यापुढे ज्या ज्या वेळेला अशी वेळ येईल, अमितजी असतील, आपले सगळे ओबीसीचे नेते असतील, त्या त्या वेळेला आम्ही सर्वजण एकत्र राहू.
कुठे गेला तो हर्षल भाई?
इथे या निमित्ताने सांगू इच्छितो आणि इथे थांबतो.
हर्षल लोखंडे.
निषेध आंदोलन केलेलं आहे. हे आमचं शांततेचं आंदोलन आम्ही पार पाडत आहोत, परंतु प्रशासनाने याच्याकडे जातीने लक्ष घालावं आणि या या सर्व घडलेल्या प्रकरणामध्ये या अधिकारी वर्ग किंवा तेथील जे कर्मचारी असतील, पोलीस प्रशासन असेल, यांच्यावरती ठोस कारवाई झालीच पाहिजे. अन्यथा हे आंदोलन आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात करू. या प्रकरणामध्ये आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं दाखवलं जातं की दलित समाजाने आंदोलन करून तोडफोड केली, परंतु ह्याचे व्हिडिओ व्हायरल व्हायरल आहेत जे आपल्या युट्यूबवरती किंवा सोशल मीडियावरती असं दिसतंय की पोलीस प्रशासनाने स्वतः गाड्या आणि रिक्षा तोडलेल्या आहेत आणि त्या समाजाला उकसवलेल्या, कारण शांततेने आंदोलन झालं होतं. आंदोलन परतत असताना अशा घटना घडल्या आणि यावेळी जाणून बुजून ही दंगल घडवण्याचा कार्यक्रम प्रशासनामार्फत झालेला आहे. याची कायदेशीर न्यायालयीन चौकशी व्हावी आणि या तरुण सूर्यवंशी जे आमचे पुण्याचे एक वकील, एक प्रशासकीय अधिकारी परीक्षेला गेले होते, अशा मुलाला न्याय मिळवून द्यावा ही नम्र विनंती आम्ही प्रशासनाकडे करत आहोत. परंतु जर त्यांना न्याय मिळाला नाही तर हा पूर्ण जिल्हा इथे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जास्त वेळ घेत नाही. इथे उपस्थित असलेले आपले सर्व S C, S T, O B C समाजातील सर्व नेते मंडळी आहेत, ते सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.